जय शिवराय शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन आठवड्यामध्ये. शेतकरी मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं पीक विमा तक्रार क्रॉप इन्शुरन्स ॲपद्वारे कशा पद्धतीने द्यायची, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत व्हॉट्सअपद्वारे तुम्हाला घरबसल्या पीक विमा तक्रार ऑनलाईन कशा पद्धतीने द्यायची. तर एकदम सोपी अशी पद्धत आहे, संपूर्ण काय माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, परंतु त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे व अशाच माहिती पूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचे. चला या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घालवता आपण आपले व्हिडिओ सुरू करूयात. तर आता या ठिकाणी पीक विमा तक्रार देण्यासाठी तुम्हाला पुढील काही स्टेप फॉलो करायच्यात, ज्यामध्ये सर्वात पहिली स्टेप म्हणजे तुम्हाला पीक विम्याचा ऑफिशियल नंबर तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करायचा आहे. तर पाहू शकता आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती सत्तर पासष्ट एक्कावन्न चव्वेचाळीस सत्तेचाळीस हा जो काही पीक विम्याचा अधिकृत नंबर आहे तो तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या व्हॉट्सअपला तोच मोबाईल नंबर लॉग इन पाहिजे जो तुम्ही पीक विम्याचा फॉर्म भरतावेळी दिला होता, त्याशिवाय तुम्हाला या ठिकाणी तक्रार देता येणार नाही. तर आता या ठिकाणी पुढे पाहूयात तुम्हाला ऑनलाईन तक्रार कशा पद्धतीने द्यायची. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. तर आता या ठिकाणी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये व्हॉट्सअप हे ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. तर पाहू शकता अशा काही पद्धतीने इंटरफेस होईल. आता या ठिकाणी तुम्हाला हाय असा मेसेज टाईप करून सेंड करायचं आहे. तर पाहू शकता हाय करायचं आहे आणि सेंड करायचं आहे. त्यानंतर तुमचं पीक विमा चॅटबॉटकडून एक मेसेज येईल. तर पाहू शकता एक मेसेज येईल ज्यामध्ये तुम्हाला आता या ठिकाणी तुमची तक्रार नोंदवता येणार आहे. तर पाहू शकता तुमचं नाव आलं आहे का, ते बरोबर आलं आहे का ते चेक करा, त्यानंतरच पुढे जा. तर पाहू शकता अशा काही पद्धतीने नाव आल्यानंतर सिलेक्ट ऑप्शनवरती तुम्हाला दाबायचं आहे. यानंतर आता या ठिकाणी पाहू शकता तुम्हाला विविध प्रकारचे मेनूबार पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी घाबरून जाण्याची चिंता करायची गरज नाही. तर या ठिकाणी तुम्हाला तीन नंबरला एक ऑप्शन पाहायला मिळत असेल क्रॉप लॉस इंटिमेशन. तर या ऑप्शनवरती तुम्हाला आता क्लिक करायचं आहे, त्यानंतर पुढे जायचं आहे. तर पाहू शकता यावरती आपण आता सेंड करणार आहोत. त्यानंतर तुम्हाला पुढून एक ऑटोमॅटिक मेसेज येईल, तर तो मेसेज काय येतो ते पाहूयात. तर पाहू शकता या ठिकाणी आता तुम्हाला सीझन निवडायचं आहे, म्हणजेच रब्बी किंवा खरीप. तर आता या ठिकाणी तुमचं कोणत्या पिकाचं नुकसान झालं आहे, खरीपचं झालं आहे की रब्बी झालं आहे, तर आपलं खरीप दोन हजार पंचवीस झालं आहे त्यावरती आपण सेंड करणार आहोत. त्यानंतर पुढे एक ऑटोमॅटिक मेसेज येईल, तर तो काय मेसेज येतो आहे ते पाहूयात. तर आता या ठिकाणी तुम्हाला तुमचं पीक निवडायचं आहे, म्हणजेच तुमच्या कोणत्या पिकाचं नुकसान झालं आहे ते तुम्हाला पीक निवडायचं आहे. तर आता या ठिकाणी आपलं बाजरी पिकाचं नुकसान झालं आहे त्यावरती आपण सिलेक्ट करणार आहोत. तुमचं जर कपाशी पिकाचं नुकसान झालं असेल तर तुम्हाला त्यावरती सिलेक्ट करायचं आहे आणि सेंड करायचं आहे. सेंड केल्यानंतर ऑटोमॅटिक मेसेज येणार आहे. तर पाहू शकता आता या ठिकाणी तुमचं पिकाचं इन्सिडेंट निवडायचं आहे, म्हणजेच आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं पिकाचे नुकसान कशामुळे झाले, प्राण्यांनी हल्ला केला आहे की पाऊस झाला आहे, अतिवृष्टी झाली, ढगफुटी झाली. तर आता या ठिकाणी आपण एक्सेस रेनफॉल करणार आहोत आणि पुढे जाणार आहोत, म्हणजेच अतिवृष्टी पाऊस झाला आहे त्यावरती आपण एक्सेस रेनफॉल हा ऑप्शन निवडणार आहोत आणि पुढे जाणार आहोत.
तुम्हाला तुमचं ऑप्शन निवडायचं आहे, तुमचं पिकाचं नुकसान कशामुळे झालं आहे. त्यानंतर पुढून ऑटोमॅटिक मेसेज येईल. या ठिकाणी तुमचं पिकाची तारीख निवडायची, म्हणजे तुमचं पिकाचे नुकसान कधी झाले त्याची तारीख तुम्हाला या ठिकाणी निवडायची आहे. तर आता या ठिकाणी तारीख निवडताना फॉर्मॅट लक्षात ठेवा. सर्वात प्रथम तुम्हाला तुमची तारीख टाकायची, त्यानंतर महिना टाकायचा आहे, त्यानंतर महिना झाल्यानंतर वर्ष टाकायचं आहे. तर पाहू शकता अशा काही पद्धतीने तुम्हाला फॉर्मॅट आहे, तो फॉर्मॅट तुम्हाला व्यवस्थित त्या फॉलो करायचा आहे आणि सेंड करायचा आहे. तर पाहू शकता पंधरा झिरो नऊ दोन हजार पंचवीस रोजी आपल्या पिकाचं नुकसान झालं आहे, तर ती तारीख आपण टाकली आणि डायरेक्ट पुढे जाणार आहोत. तर आता या ठिकाणी तुम्हाला पिकाचं स्टेटस निवडायचं आहे, म्हणजे तुमचं पीक हे काढलेलं होतं की उभं होतं. जर तुमचं कपाशी पीक असेल आणि ते उभं असेल तर तुम्हाला स्टँडिंग क्रॉप करायचं आहे. तर माझे बाजरी पिकाचे माझी काढणी झाली होती, म्हणजेच हार्वेस्टेड झालं होतं, त्यामुळे मी केले हार्वेस्टेड आणि पुढे जाणार आहे. तर पाहू शकता हार्वेस्टेड केले आणि आता या ठिकाणी मी पुढे जाणार आहे. तर आता या ठिकाणी पुढे आल्यानंतर तुम्हाला तुमच्या पिकाचं नुकसान झालेल्या जागेचा फोटो घ्यायचा आहे आणि ते सेंड करायचे आहेत. तुम्ही अगोदरच फोटो काढून घेऊ शकता, त्यानंतर या ठिकाणी अपलोड करू शकता. तर पाहू शकता मी अगोदरच माझ्या शेतामधून फोटो काढून आलो आहे. त्यानंतर मी आता या ठिकाणी डायरेक्ट फोटो सिलेक्ट करून या ठिकाणी त्यांना म्हणजेच क्रॉप इन्शुरन्स कंपनीला अपलोड करणार आहे. तर अशा काही पद्धतीने मी फोटो काढले आहेत, डायरेक्ट मी माझे फोटो अपलोड करणार आहे. तुम्हालासुद्धा तुमचे फोटो अपलोड करून द्यायचे आहेत. तर पाहू शकता अशा काही पद्धतीने फोटो अपलोड केल्यानंतर आपली तक्रार आता या ठिकाणी नोंदवणार आहे. तर पाहू शकता ऑटोमॅटिक मेसेज येत आहेत, म्हणजेच आपली तक्रार आता या ठिकाणी नोंदवली आहे. तर आता या ठिकाणी आपली तक्रार नोंदवली की नाही म्हणजेच पाहण्यासाठी तुम्हाला काय करायचे मी ठिकाणी पुढे तुम्हाला सांगणार आहे. तर तक्रार नोंदवली की नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सिलेक्ट ऑप्शनवरती तुम्हाला आता या ठिकाणी क्लिक करायचं आहे, त्यानंतर पुढे यायचं आहे. तर आता या ठिकाणी येस हे ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमची तक्रार नोंदवली की नाही हे पाहण्यासाठी ऑटोमॅटिक चॅटबॉटकडून मेसेज येईल. त्यानंतर सिलेक्ट ऑप्शन करायचे आणि चार नंबरला क्रॉप लॉस इंटिमेशन स्टेटस म्हणजेच यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर आता पाहू शकता तुमचं स्टेटस या ठिकाणी तुम्हाला कळेल की तुमचा फॉर्म या ठिकाणी अपलोड झाला आहे की नाही. तर आता या ठिकाणी खरीप दोन हजार पंचवीस हे ऑप्शन निवडायचं आहे. त्यानंतर परत एक मेसेज येईल. तर पाहू शकता खरीप दोन हजार पंचवीस, त्यानंतर तुम्हाला तुमचं स्टेटस करणार आहे म्हणजे तुमची तक्रार नोंदवली गेली की नाही हे तुम्हाला पाहता येणार आहे. तर आता या ठिकाणी पाहू शकता डॉकेट I D तुम्हाला निवडायची. आता या ठिकाणी पाहू शकता डॉकेट I D निवडल्यानंतर तुमची तक्रार या ठिकाणी नोंदवली गेली की नाही हे तुम्हाला पाहता येणार आहे. तर पाहू शकता आपण बाजरी पिकासाठी डॉकेट I D निवडला आहे, तर आपण ते वरती आता सेंड करणार आहोत. सेंड केल्यानंतर आता या ठिकाणी तुम्हाला खाली यायचं आहे. तर पाहू शकता ऑटोमॅटिक मेसेज पाहू शकता क्रॉप लॉस स्टेटस सबमिटेड म्हणजेच आपला रिपोर्ट सक्सेसफुली नोंदवलेली म्हणजेच तक्रार नोंदवलेली आहे. तर तुम्हालासुद्धा अशा काही पद्धतीने ऑनलाईन घर बसल्या तक्रार द्यायची. मित्रांनो, व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. आपण आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.